राज्यातील एसटी कर्मचारी आज 3 सप्टेंबर 2024 पासून आपल्या विविध मागण्यांसाठी पुन्हा एक वार संपावर गेले असतानाच रायगड जिल्ह्यातील प्रमुख आगारांपैकी एक असणाऱ्या महाड आगारात देखील जवळपास 90% कामगार व कर्मचारी संपावर असल्याचे दिसून आले. या संपकरी कर्मचाऱ्यांची भेट घेऊन त्यांची विचारपूस करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या तथा महाडच्या माजी नगराध्यक्षा सौ स्नेहल जगताप कामत या स्वतः महाड एसटी आगारात दाखल झाल्या आणि कर्मचाऱ्यांची भेट घेऊन त्यांची व्यथा जाणून संपाला जाहीर पाठिंबा दिला. तसेच महाड आगाराच्या झालेल्या दुरावस्थेबाबत देखील सरकारसह एसटी प्रशासनाला धारेवर धरले. यावेळी सर्व काही विसरून कामगारांसाठी तत्परतेने धावून येणाऱ्या स्वर्गीय आमदार माणिक जगताप यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला आणि पाठिंबा दिल्याबद्दल स्नेहल यांचे जाहीर आभार मानण्यात आले. याप्रसंगी स्नेहल यांच्या समवेत माजी नगराध्यक्ष संदीप जाधव, पक्षाचे महाड शहर प्रमुख सुदेश कळमकर आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य ST ज्या संघटना आहेत कर्मचाऱ्यांच्या, त्यांनी संपावर जाण्याचं ठरवलेलं आहे. गेल्याही वर्षी मला असं वाटतं ह्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून संप पुकारण्यात आलेला होता आणि त्याच अनुषंगाने 3 ऑगस्टला सुद्धा आपण अशा पद्धतीचे एक निवेदन सरकारकडे सगळ्यांच्या वतीने देण्यात आलेलं होतं. आज या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये चर्चेला सुद्धा ती मंडळी आलेली नाही आहेत. आज आमच्या महाड ST डेपोमध्ये आल्यानंतर आपण बघितलं तर अतिशय भयावह परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. म्हणजे इतके वर्ष आपण बघतो आहोत की महाडला ऐतिहासिक दर्जा किंवा महाडचं ऐतिहासिक महत्त्व एक ठिकाणी सांगायचं आणि त्याच ऐतिहासिक महाड भूमीमध्ये महाड ST डेपोची अवस्था जर का आपण पाहिली तर अतिशय खराब आहे. आणि त्या अनुषंगानं आज जे कर्मचारी या ठिकाणी संपावर जात आहेत, मला असं वाटतं गणेश उत्सव तोंडावरती आहे आणि त्या माध्यमातून आज अशा परिस्थितीमध्ये आज या लोकांना संपावर जावं लागत आहे. कुठेतरी सरकार या माध्यमातून अपयशी ठरलेलं आहे हे जाणून बुजून या ठिकाणी करत आहेत का, हा प्रश्न खरं तर आम्हा सगळ्यांना या निमित्ताने पडलेला आहे. आज मी या ठिकाणी स्नेहल माणिक जगताप म्हणून माझ्या ST कर्मचाऱ्यांच्या संपासाठी त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथे आलेली आहे. निश्चितपणानं माझ्या पक्षाच्या वतीने सुद्धा हा जाहीर पाठिंबा असणारच आहे. पण आपण आज जर का ही परिस्थिती पाहिली तर माझ्या महिला कर्मचारी सुद्धा या ठिकाणी आहेत, त्यांना सुद्धा सेफ्टीच्या माध्यमातून असेल कोणत्याही परिस्थितीमध्ये इथे जशा गोष्टी पाहिजे आहेत तशा कुठल्याही गोष्टी आपल्याला बघायला मिळत नाहीत. त्यांचे जे प्रश्न जे इतके वर्षापासून प्रलंबित आहेत ते अजूनही त्याच धर्तीवरती तशाच पद्धतीने राहिलेले आहेत. म्हणजे कुठेतरी फक्त आंदोलन करायचं, निवेदनं द्यायची आणि कोणतीतरी त्यांचा प्रतिनिधी येऊन या ठिकाणी आपल्याला काहीतरी एक शब्द देऊन जायचं, या उपर या ठिकाणी कुठलीही भूमिका मांडण्यात आलेली नाही आहे. आणि म्हणून माझी सरकारला या माध्यमातून विनंती राहील की एकीकडे आपण लाडकी बहीण योजना जाहीर करता किंवा वेगवेगळ्या योजना आपण जाहीर करत असताना खऱ्या अर्थानं जे इतक्या मोठ्या संख्येमध्ये ही संघटना अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यरत राहून प्रत्येक प्रवाशाला एक सुखरूप त्यांच्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम ही सर्व मंडळी करत असतात. आज स्वतःचा जीव सुद्धा धोक्यात घालून ते प्रत्येकाला या ठिकाणी त्यांचं काम चांगल्या पद्धतीनं करत असताना कुठेतरी सरकारचं दुर्लक्ष आपल्याकडे होत आहे का हे आपण एकदा विचारून बघितलं पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती राहील आज या माध्यमातून की जो संप आज या कर्मचाऱ्यांनी पुकारलेला आहे, त्यांच्या ज्या मागण्या आहेत आणि त्या सगळ्या रास्त आहेत, त्या लवकरात लवकर अंमलात आणाव्यात. किंबहुना हे जे आंदोलन आहे हे तीव्र पद्धतीनं या ठिकाणी छेडलं जाईल आणि हे छेडलं जात असताना आमच्या संपूर्ण स्थानिक जितके आम्ही संघटना आहोत त्यांचा संपूर्णपणे जाहीर पाठिंबा हा या संघटनेला राहील, हा शब्द आज या आपल्या माध्यमातून मी देत आहे. स्वर्गीय आबासाहेब हे स्वतःचे कामगार नेते होते आणि कामगारांची परिस्थिती ही त्यांनी जवळून पाहिलेली आहे. कोणत्या राजकीय पक्षामध्ये ते आहेत हा सगळा विसर त्यांना कायम पडायचा, कारण ज्या वेळेला माझ्या कामगारांवरती जर का कोणता अन्याय होत असेल तर हिरहिरीने धावून जाणारे ती एकच व्यक्तिमत्व हा संपूर्ण तालुक्यामध्ये निश्चितपणानं होतं. आणि त्याच धर्तीवरती आज कुठेतरी त्यांचा विचारांचा ह्या वारसा पुढे जपत असताना आज या संपूर्ण मंडळींना, म्हणूनच मी म्हटलं आपल्याला की स्नेहल माणिक जगताप म्हणून वैयक्तिक पाठिंबा देण्याकरता मी आज या ठिकाणी आलेली आहे. खरं तर महाड ST depot आपण जर का वास्तविकरित्या पाहिलं तर संपूर्ण कोकणामध्ये अत्यंत एक नावाजलेलं महाडचं ST depot म्हणून त्याची एक मध्यवर्ती ST depot म्हणून ह्याचं नाव कायम राहिलेलं आहे. पण आज जर का आपण ही दुरवस्था पाहिली तर मनाला कुठेतरी वेदना होतात, कारण ज्या महाड नगरपालिकेच्या माध्यमातून म्हणा, स्वच्छ महाड सुंदर महाड, त्याचबरोबर शतकोत्तर महोत्सवी वर्ष आपण साजरे करत असताना आजही ह्या डेपोची परिस्थिती आहे तशीच आहे. म्हणजे मला असं वाटतं की मी लहानपणापासून आजपर्यंतची परिस्थिती जर का इकडे बघितली येऊन तर ती जशी आहे तशीच आहे. म्हणून इथे वैयक्तिक कोणाला दोष देत नाही, पण ज्या ज्या वेळेला ज्या ज्या सरकारमध्ये आपण काम करत असतो त्या त्या वेळेला प्रत्येक ठिकाणी कुठेतरी आपण आपल्या माध्यमातून काम करण्यासाठी किंवा त्यांना न्याय देण्यासाठी कमी पडतो आहोत का, हा प्रत्येकाला प्रश्न निश्चितपणानं पडला पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती राहील की ज्या वेळेला आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री रस्त्याची पाहणी करायला ज्या वेळेला येतात ना, त्यावेळेला आपण महाड ST डेपोची सुद्धा पाहणी करायला या, म्हणजे आपल्याला इथल्या लोकांची अवस्था कळेल की आम्ही खऱ्या अर्थाने आमचे कर्मचारी इथे कसं काम करत आहे. माझ्या महिला भगिनींचा आज आपण विचार केला तर त्यांना सुद्धा कुठल्याही प्रकारची सेफ्टीच्या दृष्टिकोनातून इथे कोणत्याच गोष्टी अवेलेबल नाही आहेत. आणि म्हणून सरकारचे वेगवेगळे धोरण जाहीर करण्यापेक्षा ज्या खरंच रास्त मागण्या आहेत त्यांच्याकडे जरी सरकारने जर का लक्ष दिलं तर मला वाटतं बदल त्यावेळेला घडलेला दिसेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.